सकाळपासूनच एक बातमी सुरू आहे, अमित शाह आणि अजित पवार यांची सह्याद्रीवर 20 मिनिटं चर्चा. आता ही चर्चा कुणाबद्दल झाली? नक्की असं महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडामोडी सुरू आहेत, ज्यात अमित शाह यांच्या मध्यस्थीने निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू आहे? ते अजितदादांचे दोन नेते कोणते ज्यांचं राजकीय करिअर बदलण्याच्या मार्गावर आहे? हे सगळं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईमटाईम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काल रात्री राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा हे अमित शाह यांना भेटायला सह्याद्री बंगल्यावर गेले. आता सह्याद्री बंगला हा नेहमीच राजकारणात चर्चेत असतो. हा शासनाच्या नेत्यांसाठी अतिथीगृह आहे, हा बंगला जो आहे तो असं म्हटलं जातं. आणि एक न अनेक राजकीय घडामोडी आणि राजकीय खलबत या बंगल्यात होतच असतात. मध्ये तर 2023 मध्ये इंडियन एक्सप्रेसने यावर बातमीच केलेली की तेव्हाचे 2023ला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बहुतेक बैठका तिथेच होतात आणि मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहाचे मंत्रालयात रूपांतर झालंय. असो, हे सांगण्याचं उद्देश काय, तर या बंगल्यात राजकारण हे शिजत असतं आणि यातून कुकरच्या शिट्ट्या ज्या वाजतात या बंगल्यातून, त्यानंतर त्या संपूर्ण महाराष्ट्रात ऐकू येतात. आणि याच बंगल्यात काल अमित शाह यांनी अजितदादांबरोबर चर्चा केली आहे. आता या चर्चेची बॅकग्राऊंड काहींना नक्कीच माहित असेल, पण या भेटीनं कोणत्या दोन नेत्यांची राजकारणात धमाकेदार एंट्री देण्याची तयारी सुरू आहे आणि ही मोहीम कशी पत्ते केली जाऊ शकते हे मी तुम्हाला सविस्तर सांगतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, काहीच दिवसांपूर्वी छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. आता शपथ तर घेतली, पण कुठलं मंत्रिपद देणार यावर अजून काही एक स्पष्टता नाहीये, यावर प्रश्नचिन्हच आहे. माध्यमे आणि राजकीय विश्लेषक सांगतात की भुजबळांना मंत्रिपद दिलं तर ते धनंजय मुंडे यांचंच असू शकतं, कारण राष्ट्रवादीकडे असणारं रिकामं मंत्रिपद आता एकच उरलंय, ते म्हणजे धनंजय मुंडे यांनी स्वतः राजीनामा देत रिकामं केलेलं अन्न व नागरी पुरवठा खात्याचं मंत्रिपद. पण अशात जर असं काही झालं मग धनंजय मुंडे यांचं राजकीय भवितव्य काय असणार? जसं की आपल्याला माहिती आहे, त्यांनी तर ते मंत्रिपद जे अन्न पुरवठा मंत्रिपद जे आहे ते सोडताना तब्येतीचं कारण दिलं होतं आणि पद सोडलेलं. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडशी मुंडेंचे संबंध असल्याने राजीनामा घेतला गेलाय असं त्यांनी म्हटलं मुख्यमंत्र्यांनी. पण धनंजय मुंडे यांनी तर तब्येतीचं कारण दिलंय. काय बोलतात त्याला, वैद्यकीय राजीनामा. हा असो, हे सगळं सुरू असताना दोन ओबीसीच्या महत्वाच्या नेत्यांमध्ये राष्ट्रवादीच्या एका पदासाठी अंतर्गत वाद सुरू आहे असे राजकीय विश्लेषकांचे मत आहेत. आता ते दोन नेते कोण, तर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे. मागच्याच हप्त्यात देखील धनंजय मुंडे आणि अजितदादा ज्या दिवशी भुजबळांनी शपथ घेतली त्याच दिवशी हे धनंजय मुंडे आणि अजितदादा एकूणच भर पावसात वर्षावर दाखल झाले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी ते वर्षावर गेले होते, रात्री गेले होते. सकाळी भुजबळांनी शपथ घेतली आणि रात्री हे दोन्ही नेते जे आहेत ते वर्षावर गेले. तेव्हा नक्की काय घडलेलं यावर सविस्तर व्हिडिओ आम्ही केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे आणि तुम्हाला तो व्हिडिओच्या शेवटी पण सजेस्ट होईल, त्यामुळे तो व्हिडिओ जरी आला सजेशनमध्ये तर तो देखील नक्की बघा. मात्र थोडक्यात सांगतो त्या व्हिडिओचा सार. ज्या दिवशी छगन भुजबळांनी मंत्रिपदासाठी शपथ घेतली त्याच दिवशी चक्क अजितदादा हे धनंजय मुंडे यांना घेऊन फडणवीसांच्या भेटीला गेले. भर मुंबईच्या पावसात दोन्ही नेत्यांच्या गाड्या हे वर्षा बंगल्यावर म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचल्या. देवेंद्र फडणवीसांच्या शासकीय निवासस्थानी तासभर चर्चा करून या गाड्या पुन्हा निघाल्या. आता हे सगळं एकाच दिवशी म्हणजे ज्या दिवशी भुजबळांची शपथ घेतली त्याच दिवशी झालं आणि त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या. या एक तासात काय काय घडलंय, काय चर्चा झाल्या असतील, धनंजय मुंडे यांचं कमबॅक करण्याचा प्लॅनिंग सुरू झालंय का, हे सगळं आपण माहितीपूर्वक तिकडे सांगितलेलं आहे. मात्र आता या भेटीनंतर काहीच दिवसांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर जी भेट दिली त्यानंतर काहीच दिवसांनी छगन भुजबळांनी एक महत्वाचं वक्तव्य केलं. छगन भुजबळ म्हणाले, आपण या मंत्रिमंडळात पुन्हा आलोय, तेही सन्मानाने मला परत बोलवलंय, पण धनंजय मुंडे सगळ्यातून मुक्त झाले, त्यांची सगळी लाईन क्लिअर झाली तर मी राजीनामा देईन. उद्या जर धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली तर मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईन, त्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं ठरलं तर माझी काहीच हरकत नसेल असं त्यांनी सांगितलंय. म्हणजे वर्षा बंगल्याच्या भेटीनंतर हे त्यांचं वक्तव्य महत्वपूर्ण यासाठीच की अजितदादांनी मुंडेंना घेऊन मुख्यमंत्री यांच्याबरोबर काय चर्चा केली असेल याचा एक अंदाज जो आहे तो आपल्याला या वक्तव्यामधून बांधता येतो. आता काल पुन्हा मुंबईच्या पावसातच अजितदादा यांनी अमित शाह यांच्याबरोबर भेट घेतली आहे. आता ही भेट याच दोन नेत्यांचे राजकीय पुनर्वसन करण्यासंदर्भात आहे असा माध्यमांमध्ये अंदाज आहे, माध्यमांमध्ये असं म्हटलं जात आहे. धनंजय मुंडे राजकीय पुनर्वसनासाठी आग्रही असल्याचं माध्यमे सांगतायत, मात्र भुजबळ ही मागे आहेच आणि आता हे कसं शक्य करता येईल यावर काल खलबत झालेत असं म्हटलं जात आहे आणि हे खलबत अमित शाह यांच्याबरोबर झालेत असं म्हटलं जात आहे. आता हे खरंच शक्य आहे का दोघांना मंत्रीपद मिळणं? कारण राष्ट्रवादीकडे एकच मंत्रीपद आहे, मग धनंजय मुंडे यांचं पुनर्वसन करणार तरी कसं? आणि जर ते केलं तर भुजबळांचं काय होणार, त्यांना कसं मंत्रीपद देणार? एका मंत्रीपदावरती दोन शर्यत आहेत.
तर यामध्ये राजकीय विश्लेषकांच्या दोन थेरी आहेत. यातली पहिली थेरी म्हणजे भाजपाकडे एक मंत्रीपद रिक्त आहे, हे मंत्रीपद फडणवीसांनी त्यांच्याकडे ठेवलंय. मध्ये तुम्ही बातम्या तर ऐकल्या असतील, शरद पवारांच्या पक्षातील जयंत पाटील यांना महायुतीची ऑफर आहे म्हणून त्यांना मंत्रीपद देखील आम्ही देऊ असं म्हटलं गेलं. तर विश्लेषकांच्या मते हेच भाजपचे मंत्रीपद जे आहे ते धनंजय मुंडे किंवा भुजबळ यांना देऊन हा सगळा वाद संपवला जाऊ शकतं असं म्हटलं जात आहे. म्हणजे कसं, तर मुंडे पण खुश आणि भुजबळ पण खुश. भाजपचं एक मंत्रीपद मुंडे यांना आणि भुजबळांचं एक मंत्रीपद जे आहे ते अन्न व नागरी पुरवठा राहिलेलं राष्ट्रवादीचं ते भुजबळांना. आता भुजबळांनी राजीनाम्याचे जे वक्तव्य केलंय की मुंडेंना क्लीन चिट दिली तर मी राजीनामा देईन, त्याचं ते काय करणार ते त्यांनाच माहित असेल. पण या सर्वातून जर असं काही झालं, भाजपचं मंत्रीपद देखील दिलं राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाला आणि अजितदादाचं उरलेलं जे मंत्रीपद रिक्त आहे ते भुजबळांना दिलं, तर या सर्वातून दोन नेत्यांचा संघर्ष पुढच्या निवडणुकीपर्यंत तरी होणार नाही असा एकंदरीत अंदाज आहे. ही पहिली थेरी. आणि आता दुसरी थेरी ती म्हणजे ही थेरी स्वतः भाजपच्या महत्वाच्या नेत्याने मांडली आहे. गिरीश महाजन जे भाजपचे नेते आहेत त्यांना नाशिकचं पालकमंत्री पद भुजबळांना जाणार का यावर प्रश्न विचारलेला, तेव्हा महाजन म्हणाले की छगन भुजबळ यांनी नाशिकच्या पालकमंत्री पदावर दावा करणे काय वाईट आहे, मुख्यमंत्र्यांनी ठरवले तर ते तिसरे उपमुख्यमंत्री म्हणजे भुजबळ हे तिसरे उपमुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतात, अशी प्रतिक्रिया जी आहे ती भाजपच्या महत्वाच्या नेत्याने म्हणजेच महाजन यांनी दिले. अरे हे तर सोडा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे म्हणतात छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री काय तर पंतप्रधान देखील होऊ शकतात. बहुतेक हा सगळा जो काही म्हणजे महाजन यांचं वक्तव्य आहे आणि आता जे कोकाटे यांचं वक्तव्य आहे हे बहुतेक उपरोधिक टोलाच असेल. पण भुजबळ यांच्या मंत्रिपदामुळे मराठा ओबीसी वाद होणार नाही असं देखील कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. एकूणच कालच्या भेटीनंतर दोन महत्वाच्या नेत्यांचं राजकीय पुनर्वसन करा अशी मागणी अजितदादांकडून काल अमित शहा यांच्याकडे झाली असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आता याच राजकीय पुनर्वसनसाठी कोणती पद्धती वापरणार हे बघण्यासारखं असेल. आणि हा व्हिडिओ करताना आताच एक महत्वाची बातमी देखील आम्हाला मिळाली आहे. कालच्या अजितदादांच्या भेटीनंतर आज सकाळी 27 मेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील अमित शहा यांना भेटायला गेले आहेत. त्यांच्या भेटीत काय होतंय ते देखील सह्याद्रीवरती दाखल झाले आहेत. आता याचे काय अपडेट्स आम्ही जे काही येतील ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, त्यामुळे आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि दिलेल्या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.